नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त असा गाजराचा केक. आजचा केक आपला हेल्दी आहे आणि खूप टेस्टीसुद्धा आहे. टेस्टी तर तो आहेच आणि हेल्दी यासाठी कारण यामध्ये मैद्याचा जरासुद्धा वापर केला नाही आहे, आर्टिफिशियल रंग वापरलेला नाही आहे, तेलाचा वापर केला नाही आहे आणि सोपा यासाठी कारण यामध्ये आपण न घातलेली आहे बेकींग पावडर, न बेकिंग सोडा घातलेला आहे आणि मेजरमेंट तीसुद्धा अगदी कुठल्याही वाटीच्या सहाय्याने घ्या तरीसुद्धा तुमचा अगदी स्पॉन्जी टेस्टी असा मस्त गाजराचा केक तयार होतो. आणि शेवटपर्यंत रेसिपी नक्की बघा, म्हणजे केक असाच छान होईल. तर यासाठी मी अर्धी वाटी घेतलेलं आहे दही. दही आपलं घरी गेलेलं दही आहे आणि ताजं दही आहे. फक्त घेताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की रूम टेम्परेचरचं घ्यायचं, म्हणजे फ्रीजमधलं घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरला असलेलं दही घ्यायचं. दही फार आंबट नाही आहे, ताजं दही असल्यामुळे. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, त्याला पाव वाटी घातलेले तूप. तूप जस्ट विरघळून घेतलेलं आहे आणि साजूक तूप घेतले आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही रिफाईंड तेलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये घातली आहे पाऊण वाटी साखर. साखर इथे बघताय तुम्ही, मी आपली क्रिस्टल साखरच घेतलेली आहे, पिठी साखर घेतलेली नाही आहे. तर आपली साखर घ्यायची आणि ह्याला फक्त मिक्स करून घ्यायचं आहे जरासं, म्हणजे तिन्ही इन्ग्रेडियंट आपले छानपैकी मिक्स झाले पाहिजे. इथे गाजर घेतलेत मी, इथं 3 गाजर घेतलेत, फार मोठे नाही फार छोटे नाही असे गाजर घेतले. गाजर आपल्या आलं किसायच्या किसणीने अगदी बारीक किसून घ्यायचे आहेत. ते गाजर छान बारीक किसलेले गाजर आहे. एक वाटी आपण रवा वापरणार आहे, त्यासाठी एक वाटीच गाजर घ्यायचे. आता गाजर पण यामध्ये छानपैकी आपण मिक्स करून घेऊया आणि गाजरामुळेच हा रंग अगदी मस्त येतो आपल्या केकला. इथे घेतली मी एक वाटी रवा घेतला आहे. रवा कुठलाही घ्या, तुमच्या घरी जो अवेलेबल असेल तो रवा घ्यायचा आहे. त्याला मिक्सरमध्ये चांगला मस्त फिरून बारीक करून घ्यायचा आहे, जेवढं करता येईल तेवढं. आणि हा रवा आपण यामध्ये घालून घेतला आहे. रवा घातल्यावर आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे चिमूटभर मीठ, त्यामुळे काय होते, चव आपली छान एनहान्स होते. आणि याला छानपैकी एकदा मिक्स करायचं आहे, 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे आपण घेतलेलं आहे केक टीन. केक टीनला पहिले तूप लावायचं आहे, त्यावरती गव्हाचं पीठ किंवा मैदा भुरभुरवून घ्यायचा आहे आणि त्या सगळ्या बाजूने तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे मैदा. आणि त्यानंतर एक्स्ट्रा जो मैदा असेल तो काढून टाकायचा आहे. यामुळे काय होतं, केक आपल्या केक टीनला चिटकत नाही. आणि हे मिश्रण घट्ट वाटलं तर 2 चमचे तुम्ही दूध घालू शकतात. मी 2 चमचे दूध घातलं ऑलरेडी आणि अशा कन्सिस्टन्सीचं हवं. केक आपली कढई जी आहे ना ती प्रीहीट होण्यासाठी ठेवायची, त्यासाठी फुल गॅसवर त्यामध्ये थोडं मीठ घातलं आहे, त्यानंतर जाळी ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून तिला 15 मिनटं फुल गॅसवर आपण प्रीहीट केलं. प्रीहीट करणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा 15 मिनटानंतर ते प्रीहीट होईल तोपर्यंत आपलं केकचं जे मिश्रण आहे त्यामध्ये आपण घालून घेतलं एक सचेट इनो घातला आहे. आणि हा इनो घातल्यावर छानपैकी त्याला मिक्स करायचं आहे. तर इथे मी घालून घेतला होता इसेन्स, माझ्या इलायची इसेन्स होता तो घातला होता. तुम्ही वेलची किंवा यामध्ये तुम्ही दालचिनीची पावडरसुद्धा घालू शकतात. तर मी इथं वेलचीचा इसेन्स होता तोच घातलेला आहे आणि छानपैकी मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्याला छान टॅप करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण काय केलेली आहे, आपली कढई जी आहे ना ती प्रीहीट झाली. प्रीहीट करणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळे काय होतं, केक आपला लगेच फुलून येतो. त्यामुळे प्रीहीट करणं खूप गरजेचं आहे. प्रीहीट झाले की त्यावर झाकण ठेवायचं आहे, घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि आपला केक बेक करायला ठेवायचा आहे.
केक आपण बेक जेव्हा करतो तेव्हा सारखा सारखा त्याला उघडून बघायचा नाही आहे. आता केक हा बेक व्हायला 45 ते 50 मिनटं लागतात, तर मी एक 35 ते 37 मिनिटांनी त्याला उघडून बघितला होता. तर त्याच्यापूर्वी काही त्याला उघडून बघायचं नाही, नाही तर सांगितल्याप्रमाणे केक बसतो. तर इथं बघा 45 मिनिटांनी आपला केक बघा, 45 ते 35 मिनिटांनी आपला केक बघा झालेला नाही अजून, तो कच्चाच दिसतो. पुन्हा झाकलं आणि त्यानंतर जवळजवळ 50 मिनिटांनी आपला केक मस्तपैकी तयार झालेला होता. आता हे जे वेळ जी आहे ना ही तुमच्या गॅसच्या आणि भांडं जे आहे त्यावर अवलंबून असते. आणि केक बाजूनी छान सुटलेला आहे बघा, दिसतोय मस्तपैकी सुटून आलेला आहे. त्याला डीमोल्ड केला बघा, कुठंच जरासुद्धा लागलेला नाही, परंतु अगदी मस्त शिजून आलेला आहे. असा हा स्पॉन्जी केक नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशी ही केकची रेसिपी सगळ्यांशी शेअरसुद्धा करा.